श्री स्वामी समर्थ नमस्कार मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा वाढदिवसाच्या ब्लॉकमध्ये स्वागत करत आहे तर तुमच्या लक्षात आलंच असेल तर करत आहे दाजीचा ऑप्शन अर्थातच आज आमच्या दाजीचा वाढदिवस आहे तर केक आम्ही घरीच कापला आणि त्यानंतर दाजीने आम्हाला सर्वांना पार्टी दिली तर आम्ही सर्वजण ऑप्शन झाल्यानंतर जाणार आहे हॉटेलमध्ये तर तुम्ही हा माझा आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नाही ते प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सब की आशा हो